जय श्रीराम. आज 22 जानेवारी एक ऐतिहासिक दिन, प्रत्येक भारतीयासाठी एक स्वाभिमानाचा आनंदाचा दिवस. 500 वर्षापासून आपण ह्या दिवसाची खूप आतुरतेने वाट पाहत होतो. आज मर्यादा पुरुषोत्तम राम यांची प्राणप्रतिष्ठा अयोध्येमध्ये होणार आहे. सर्व आनंदाचे वातावरण सगळीकडे आहे. राम सुरुवात आहे आणि राम अंतही आहे. म्हणून आपल्या जीवनाची सुरुवात जशी राम या शब्दाने होते तसाच अंतही राम या शब्दानेच होतो. म्हणून राम हे खूप श्रेष्ठ आपले पुरुषोत्तम आहे, राम आहेत. आता बघू शकता तुम्ही, मी किती छान सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे. नमस्कार, मी विद्या तुमच्या सगळ्यांचं खूप सारं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनल ज्याचं नाव Vidyanareshtalent. आणि तुम्ही बघू शकता अशी अंगणामध्ये मी सुंदर अशी छान रांगोळी काढलेली आहे. ही मी संध्याकाळी काढलेली होती आणि सकाळीची पूजा वगैरे दाराची मी वेगळीच केलेली होती, कारण की आज माझं पशुपतीच्या व्रताची सुरुवात होणार होती, कारण की आज सोमवार होता आणि आजच रामप्रतिष्ठा होणार होती राम यांची अयोध्येमध्ये. तर आता तुम्ही बघू शकता मी की मंदिरामध्ये गेली, पशुपतीचं व्रत होतं म्हणून तर सगळं असं घरातली पूजा, घरातली कामं सगळं आवरून गेली आणि अशा पद्धतीने मी मंदिरातून जाऊन आलेली आहे. तर मंदिरात बघू शकता अशी छान पूजा वगैरे झालेली होती मस्त अशी. तर अशा पद्धतीने मी छान तिथे पूजा वगैरे केली आणि मंदिरात गेल्यानंतर ना खरंच खूप छान वाटतं. तिथे शेजारी राम मंदिर होतं, तर ते राम मंदिरामध्ये पण गेली. ते शूट करायचं राहून गेलं, कारण की पशुपतीच्या व्रताची मांडणी वगैरे करायला खूप टाईम लागून गेला. तर बघू शकता घरी मंदिरात जाण्याच्या पूर्वी मी इतकी फुलं तोडून आणलेली होती मस्त छान गार्डनमधले आमच्या. तर बघू शकता खूप सुंदर फुलं भेटलेली होती आज मस्त अशी गुलाबाची वगैरे वेगवेगळ्या प्रकारची. तर अशी फुलं जेव्हा आपण बघतो ना तर खरंच खूप छान वाटतं मनाला पण. आणि खरंच आज अयोध्येमध्ये राम यांची प्राणप्रतिष्ठा होणार आहे, तर म्हणून का नाही आपण घरात सगळं दिवाळीसारखे मी साफसफाई केली एकदम छान व्यवस्थित, दाराचंसुद्धा पूजन केलं, आज उंबरठा पूजन वगैरे व्यवस्थित केलं. आणि त्याची ही सकाळची पूजा होती, त्याच्यानंतर सकाळी एवढा वेळ नव्हता म्हणून मी संध्याकाळी रांगोळी घातली होती छान अशी. आणि सकाळी छोटीशीच रांगोळी घातली होती अशी. ती गॅसची वगैरे सगळी पूजा वगैरे केली, भांडे वगैरे असे सगळे आवरून झालेले होते, फर्श वगैरे सगळं साफ केलं होतं, क्लीन केलेलं होतं एकदम छान असं. तुम्ही बघू शकता जेव्हा आपण हे सगळं करतो तेव्हा मनाला खूप छान वाटतं. मंदिरातून आल्यानंतर मी असा व्हिडिओ शूट केला एक रामाचा, इंस्टाग्राम असल्यामुळे. तर माझी इन्स्टा आहे, आयडिया आहे बोरसे कल्पना, तर तुम्ही बघू शकता त्या सासूबाईंचा अॅक्सीडेंट झालेला होता 13 तारखेला. तर मी हा जास्त काही हे नाही केलं, त्यांना खूप त्रास होत होता खरंच अॅक्सीडेंट झाल्यामुळे. तर आता हे तिथे गेलेले होते, तर यांनीच ती क्लिप मला पाठवली होती की बघ असं लागलेलं आहे मम्मीला म्हणून. सो तर बघू शकता तुम्ही त्यांच्याकडनं उठणं बसणंही जास्त होत नव्हतं, कारण की एक साईडला पूर्ण मार लागलेला होता. आता त्यांना डिस्चार्ज करून 5 दिवसानंतर घरी आणलेले आहे. आता ते व्यवस्थित आणि त्यांची आता तब्येत वगैरे व्यवस्थित आहे, ठीक आहे, उठू बसू शकतात. आता बघा त्या TV बघत आहेत मस्तपैकी, त्यांचे आवडते जे मराठी मालिका त्यांच्या खूप मनापासून आवडतात त्यांना, तर त्या बघताय. आणि खरंच जेव्हा आपण आजारी असतो वगैरे असतो तर आपल्याला जे मालिका वगैरे आपल्याला जे आवडतं ना ते आपण केलं ना तर आपण लवकर बरं होतं असं मला वाटतं. तर सो आता ते व्यवस्थित बऱ्या झाल्या म्हणून हे घरी आले आणि घरून येते वेळेस यांनी मस्त अशी पोथीची पानं जे असतात आळूची पानं ते घेऊन आलेले होते, सासऱ्यांनी त्यांना दिले होते. तर आता मी ते करायचं आहे म्हणून आता करते. आता बघा हिरव्या मिरच्या, अद्रक, जिरं, ओवा असं सगळं काढून घेतलेलं आहे. आता हे सगळं मिक्सरमध्ये मला वाटून घ्यायचं आहे आणि साईडलाच मी गूळ आणि चिंचेचं कोळ जो असतो तो चिंच डीमार्टमधून आणलेली होती मी, ती भिजू घातलेली आहे गूळमध्ये त्याच्यात. आणि हे बघा सगळं मिश्रण दळून घेतलेलं आहे हे वाटण, कारण की या वाटणाने ना चव अप्रतिम लागते ह्या आळूच्या पानांची. तर आता हे बघा अशी पानांचं मी सगळ्या शिरा काढून घ्यायच्या, त्याने काय होतं ना आपल्या गळ्याला अशी जळजळ वगैरे होत नाही, असं काही काही ना चरचरसारखं वाटतं खाल्ल्यानंतर ही पानं वगैरे ना, म्हणून. तर आज आळूच्या वड्या करायच्या आहे आणि खिचडी पण करायची आहे. तर बघू शकता तर मी एका ती माझी जी पितळाची कढई आहे त्याच्यामध्ये थोडंसं बेसन पीठ वगैरे घेतलेलं आहे आणि हे आपले घरगुती मसाले आहेत. तर सो आता त्याच्यामध्येच थोडंसं घरूनच आणलेलं बाजरीचं पीठ घातलेलं आहे. जर तुमच्याकडे तांदूळाचं पीठ असेल तर ते सुद्धा तुम्ही टाकू शकता, त्याने पण खूप छान कुरकुरीत वड्या होतात. माझ्याकडे नव्हतं म्हणून मी थोडं बाजरीचं पीठ घातलेलं आहे आणि ती पेस्ट घातलेली आहे जी आपण वाटून घेतली होती मिक्सरमधून ती, आणि हळदीचं पावडर आणि मिर्च पावडर घातलेलं आहे आणि थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. कोथिंबीर वगैरे असं घातल्याने ना खूप छान चव लागते याची. आणि आता मी ते गूळ आणि जी चिंच भिजू घातली होती ते एकत्र करून घेत होती व्यवस्थित असं, कारण की थोडंसं गूळ बाकी होता आणि थोडं हिंग पण घातलं आहे बघू शकता. आणि आलं लसूणची थोडी पेस्ट घातलेली आहे आणि आता ते कोळ जो आपण भिजू घातलेला होता तो त्याच्यात टाकलेला आहे. याने काय होतं ना तर ते आंबट गोड ज्या वड्यांची चव पण खूप छान लागते आणि ज्याला कुणाला असं गळ्याला त्रास होतो ना तो होत नाही. आणि आपल्याला हे पीठ थोडंसं घट्टच असं मळून घ्यायचं आहे, कारण की पातळ केलं ना तर मग ते वड्यांना हे कुरकुरीत वड्या होत नाही, म्हणून थोडंसं असं घट्ट दाटसरच पीठ मळायचं आहे आपल्याला. तर अशा पद्धतीने मी हे पीठ असं मस्तपैकी एकजीव करून घेतलेलं आहे आणि ते आपल्याला ह्या सगळ्या पानांना लावून घ्यायचं आहे. तर मी 6-6 पानांचा असा रोल केलेला होता, तर एकावर एक पान ठेवून आप तुमच्या पद्धतीने तुम्हाला जसं आवडत असेल तसं 3 पानांचा करू शकता किंवा 6, मी 6 पानांचा केला होता. तर असं एकावर एक पान ठेवून मी पटापट त्या पानांना ते हे बेसन पीठ जे आपण तयार केलेलं होतं ते लावून घेतलेलं आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, तर मी याचा पूर्ण डिटेलचा व्हिडिओ बनवेल आणि तुम्हाला तो शेअर करेल. तर चला आता बघा असं पटापट मी लावून घेतलेलं आहे, कारण की यांना पण खूप भूक लागली होती, गावावरनं आलेले होते. तर बघू शकता तुम्ही. तर आता हे पटापट आणि आज सगळं एवढं माझा उपवास वगैरे पण होता, तर म्हटलं जाऊ दे चला आता पटापट सगळं केलं. आणि मंदिरातून संध्याकाळचं तुम्ही बघितलं असेल ना की पशुपती व्रतमध्ये संध्याकाळी पण मंदिरात जावं लागतं आणि मी मंदिरात गेली पण सगळं अंधार असल्यामुळे मी जास्त काही तिथलं शूट नाही केलं. तर आता बघा हे यांनी ना असं आपण शेवटी जेव्हा पान पॅक करतो ना तर तेव्हा असं बेसन पीठ लावून घ्यायचं, त्या जेणेकरून तो गोळ रोल जो असतो ना तो सुटत नाही मग. तर कोणी कोणी किंवा दोऱ्याने पण बांधतात. तर मी याला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. कढईत थोडं मी पाणी उकळत ठेवलेलं होतं जे आपलं इडलीचं पात्र आहे त्याच्यामध्ये, आणि अशा प्रकारे तो रोल मी बनवून ठेवला. सेकंड रोलसुद्धा मी सेम तसाच बनवला आणि ते पीठ संपवलं, कारण की रोल खूप आवडतात आमच्या इथे म्हणून थोडं जास्तच बनवलं होतं. आणि त्याच्यात थोडी त्या पिठामध्ये मी तीळ पण घातलेली होती, पण मी सांगायला विसरली तुम्हाला. तर अशा पद्धतीने जर तुम्ही रोल केले ना खूप छान अप्रतिम चव येते. आणि आता 10 ते 15 मिनटात याला आपण होऊ देणार आहे बारीक गॅसवर. तर बघू शकतो खूप छान शिजलेले आहेत ते व्यवस्थित असे. आता याने ना काय होतं गळ्याला असे चरचरणार नाही आपल्याला किंवा जळजळ नाही होणार कुणाला. तर बघू शकता किती छान. आता थंड झाल्यानंतर मी त्यांच्या वड्या करून घेतलेल्या आहे आणि तीळ त्याच्यामध्ये घालायचे आहे. तिळेने चव खूप छान लागते. आता असे बघा थोडं थोडं तेल घालून मी ह्या वड्या ज्या होत्या आपल्या आळूच्या पानांच्या त्या तळून घेतलेल्या आहेत. आणि थोडं असं असं टिश्यू पेपरवर ठेवून द्यायचे आहे त्या, जेणेकरून हे तेल जे एक्स्ट्रा ऑइल असतं ना तेल ते सगळं निघून जातं. आणि बघू शकता अप्रतिम असे तीळ मी त्याच्यावरती तळून नंतर घातलेली आहे. तर बघू शकता तुम्ही किती सुंदर अशा ह्या वड्या झालेल्या आहेत कुरकुरीत. आणि ह्या आपण तुम्ही 7-8 दिवसांसाठी स्टॉक करू शकता फ्रीजमध्ये व्यवस्थित ठेवून. आता मस्त खिचडी झालेली आहे गरमागरम आणि आता ती खायची आहे. खिचडीसोबत पापड वगैरे घेतलेला आहे आणि खिचडीची रेसिपीसुद्धा मी माझ्या चॅनलवरती दिलेली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर प्लीज नक्की शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईकचं बटन तर नक्कीच दाबा. चला बाय, मग भेटू पुढच्या नेक्स्ट व्हिडिओ.